नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, कोल्हापूर या ठिकाणी सर्किट बेंचचं उद्घाटन काल आपले सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि त्यानंतर हे सर्किट बेंच आणि खंडपीठ यामधला नेमका फरक काय आहे याबाबत बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले आणि म्हणून आपण सर्किट बेंच आणि खंडपीठ, सुरुवातीला कोल्हापुरात खंडपीठ झाला अशी बातमी होती आणि आता सर्वांना कळालेलं आहे की ते सर्किट बेंच आहे. मग सर्किट बेंच आणि नेमकं खंडपीठ यामध्ये काय फरक आहे हे आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो बघा, सर्किट बेंच आणि खंडपीठ यामध्ये फरक बघत असताना पहिल्यांदा सर्किट बेंच आणि खंडपीठच्या जे नेमणुकीचे अधिकार आहेत ते कुणाला आहेत नेमके, तर सर्किट बेंचच्या नेमणुकीचा अधिकार जो आहे म्हणजे स्थापन करण्याचा तो उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना आहे. म्हणजे हायकोर्टचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांना सर्किट बेंच स्थापण्याचा अधिकार असतो. आणि दुसरी गोष्ट, खंडपीठ जे आहे त्या खंडपीठाच्या नेमणुकीचा अधिकार जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या द्वारे तो अधिकार या ठिकाणी राष्ट्रपतींना आहे. आता येणाऱ्या सर्व परीक्षांच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं आहे. नोटिफिकेशन कोण काढतं, मान्यता कोण देतं, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदा आपण नेमणूक या ठिकाणी बघतोय किंवा त्याला थोडक्यात आपण स्थापना म्हणलं तरी चालेल. तर सर्किट बेंच जे आहे त्याचे नेमणूक जे आहे ते उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश करत असतात आणि खंडपीठाची नेमणूक सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या द्वारे राष्ट्रपती करत असतात. दुसरी गोष्ट की त्याचं जे नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन कोण काढत असतं, तर सर्किट बेंचचं जे नोटिफिकेशन आहे ते राज्यपाल काढत असतात आणि खंडपीठाचं नोटिफिकेशन आहे ते राष्ट्रपती काढत असतात. त्यानंतर बघा, सर्किट बेंच जे आता कोल्हापूरमध्ये स्थापन झालेलं आहे किंवा सर्किट बेंच कुठलंही असू दे, जर ते स्थापन झालं तर ते रिऑर्गनायझेशन ऍक्ट एकोणीसशे छप्पन मधील कलम एकावन्न तीन नुसार या ठिकाणी स्थापन होतं. म्हणजे जे आता कोल्हापूरचं सर्किट बेंच स्थापन झालेलं आहे ते रिऑर्गनायझेशन ऍक्ट एकोणीसशे छप्पनच्या कलम एकावन्न तीन नुसार या ठिकाणी स्थापन होत असतं. आणि खंडपीठ जर आपल्याला स्थापन करायचं असेल तर कलम एकावन्न दोन आणि राज्यघटनेतलं जे कलम आहे दोनशे चौदा, या कलम दोनशे चौदा नुसार आपल्याला ते खंडपीठ या ठिकाणी स्थापन करावं लागतं. आता जे कामकाज आहे ते कामकाज बघा की ते कामकाज या खंडपीठाचं जे कामकाज आहे ते या सहा जिल्ह्यांच्यासाठी चालणार आहे. म्हणजे सॉरी सर्किट बेंचचं ते कुठल्या कुठल्या, तर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. म्हणजे सर्किट बेंचचे कामकाज हे त्या स्पेसिफिक जिल्ह्यांपुरतं मर्यादित असतं, परंतु खंडपीठाचं जे कामकाज आहे ते त्या संपूर्ण राज्यापुरतं असू शकतं किंवा एक किंवा दोन राज्यांच्यासाठी असू शकतं किंवा राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी ते असू शकतं. आणि सर्किट बेंच आणि खंडपीठ यांचं जे कामकाज आहे ते दोघांचं या ठिकाणी सारखंच असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामध्ये कुठलाही फरक नसतो. जे कामकाज ज्या न्यायनिवाड्यांच्या विषयी हायकोर्टा सॉरी हा हायकोर्टामध्ये जे चालतं त्याच पद्धतीने ते या ठिकाणी खंडपीठामध्ये सुद्धा चालत असतं आणि सर्किट बेंचमध्ये सुद्धा चालत असतं. म्हणजे दोघांचीही कामं या ठिकाणी सेम आहेत. त्यानंतर बघा, सर्किट बेंचचं जे रूपांतर आहे, पहिल्यांदा सर्किट बेंच निर्माण होतं आणि त्याचं जे रूपांतर आहे ते जर रूपांतर आपल्याला खंडपीठात करायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागते की उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती या ठिकाणी प्रस्ताव तयार करतात आणि तसा तयार केलेला प्रस्ताव जो आहे की खंडपीठ या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे आणि का व्हायला पाहिजे याचा जो प्रस्ताव आहे तो मुख्य न्यायमूर्ती जे त्या राज्याचे असते ते तयार करतात आणि ते सुप्रीम कोर्टकडे पाठवत असतात. आणि सुप्रीम कोर्टात मग शेवटी ज्यावेळेस त्याला घटनात्मक मंजुरी मिळते त्यानंतर ते राष्ट्रपतीकडे पाठवलं जातं आणि मग राष्ट्रपती काय करतात की या ठिकाणी नोटिफिकेशन काढतात. म्हणजे आता जे कोल्हापुरात सर्किट बेंच तयार झालेला आहे, काल गवई सरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही अशा पद्धतीचा प्रस्ताव या ठिकाणी तयार करा आणि तो प्रस्ताव द्या, त्याला मी लवकरच खंडपीठाची मंजुरी देईन. म्हणजे कोल्हापूरचं जे सर्किट बेंच आहे ते आता जरी सर्किट बेंच असेल तरी ते निश्चितच खंडपीठ होणार आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो सर्किट बेंच आणि खंडपीठाची या दोन्हींच्या मध्ये जो काही फरक आहे तो फरक आपण बघितलेला आहे. या आता सर्किट बेंचमुळे येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत त्या सरळ सेवेच्या असू द्या किंवा M P S सीच्या असू द्या, त्याच्यामध्ये यापैकी शंभर टक्के प्रश्न असणार आणि या गोष्टी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे या गोष्टी पाठ करून ठेवा की नोटिफिकेशन कोण काढतं, त्यांचं कामकाज किती आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी चालतं, कोणत्या राज्यासाठी चालतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे तोंडपाठ या गोष्टी असल्या पाहिजेत. येणाऱ्या नजीकच्या ज्या काही परीक्षा आहेत त्याच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.